लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अशफाक पटेल, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेकां सामान्य नागरिकांपासून वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांच्याही मुलाखती आपण घेतोय आणि त्या माध्यमातून जाणून घेतोय की लोकसभा इलेक्शनच्या निमित्तानं किंवा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपला खासदार कसा असावा आणि तो नेमकी जनतेच्या मनातला खासदार कोण आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर या निमित्तानं आज आपल्यासोबत आहेत अशोक पडवळ सर. ते एक उत्तम कवी आहे, लेखक आहे, ते व्यावसायिक आहे. जुन्नर असेल, आंबेगाव असेल या तालुक्याशी त्यांचा जवळचा संबंध आहे, त्या ठिकाणी राजकारण त्यांना माहिती आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि नेमकी जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातला खासदार नेमकी कसा असावा किंवा त्यांना या लोकसभा निवडणुकीच्या विषयी काय वाटतं. सर नमस्कार, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या लोकसभा इलेक्शन लागलेलं आहे. ह्या लोकसभेच्या रणधुमाळीत दोन्ही तुल्यबळ उमेदवार त्या ठिकाणी आहेत, अमोल कोल्हे असतील किंवा शिवाजीराव आढळराव पाटील पाटील असतील. तर हे दोन्ही उमे उमेदवार असताना तुम्ही या निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहता?
प्रथमतः मी शिवनेर प्राईमचे अभिनंदन करतो, आपल्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. आपण या उन्हातान्हात अशा स्वरूपाच्या या जनतेच्या खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीच्या ऐवजी तुम्ही ज्या भावना जाणून घेतात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानतो की या शिवनेर प्राईमच्या माध्यमातून मी आज बोलू इच्छितो का माझ्या मनातला खासदार कसा असावा. तर जो खासदार असा असावा की ज्या खासदारामध्ये स्वतःकडे असणारी शिक्षण, प्रामाणिकपणा, समाजामध्ये समाजहिताची कामं, त्यामध्ये येणारा खासदार म्हणून जो असतो तो संसदेतल्या पाचशे चाळीसमधला एक लोकप्रतिनिधी सव्वाशे कोटी जनतेचा प्रतिनिधित्व करणारा आणि या खासदाराचं एकच काम आहे असं नाही तर अनेक कामं आहेत. दळणवळण आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे. त्याच पुढे जाऊन की दळणवळणासारखा प्रश्न याच तालुक्याला भेडसावणारा गेली सातत्याने पंधरा वर्ष पुन्हा नाशिक रेल्वेचं जे भिजत घुंगडं पडलेलं आहे यामध्ये लाखो शेतकरी आणि लाखो मुलं ही पुण्याला येऊन जाऊन आणि पब्लिक येऊन जाऊन करत असतं. पुन्हा नाशिक हायवे जर पाहिला तर या ठिकाणी चौपदरीकरणाचं काम चालू आहे, बाह्य वळण राहून गेलेली आहेत आणि दादांनी अनेक स्वरूपाच्या थोड्याशा क्लिअरिटी दिल्यात, परंतु त्यालाही अजून काही प्राधान्याने सुरुवात झालेली नाही आहे. राहून गेलेल्या या अडथळ्याच्या शर्यतीमध्ये ज्या ग्रामीण भागातील जनता आज मेटाकुटीला का आलेली आहे तर या ठिकाणी पहिली दळणवळणामध्ये मेटाकुटी चालेल की जो सकाळ जातो संध्याकाळी येतो, त्यापेक्षाही त्या शेतकऱ्याच्या किंवा ज्या जनतेच्या जर लोकल लोकल जर झाली किंवा पुणे नाशिक रेल्वे जर झाली तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळण्यासाठी तो स्वतः त्या बाजारपेठेत पुणा नाशिकच्या बाजारपेठेत स्वतः माल घेऊन जाऊ शकतो. अर्ध्या तासात तो परत आपल्या ठिकाणी येऊ शकतो. प्रत्येक घरातला मुलगा मुलगी जी शिक्षणाला जाते ती संध्याकाळी पुण्यामध्ये राहिली तर पाच हजार रुपये राहण्याला आणि पाच हजार रुपये खायला, दहा हजार रुपये पर मंथ वाचले तर लाखो रुपये वर्षाला वाचतात. अशा प्रकारचा पंधरा वीस वर्षामधला जर रेशो काढला तर अब्जावधी रुपयांचं नुकसान या तालुक्यांचं झालेलं आहे. आणि पुणा नाशिक रेल्वेवर मनस्ताप म्हणून ज्या लग्न समारंभाला अशा स्वरूपाची जी हायवेला असणारी मंगल कार्यालय आहेत त्या ठिकाणच्या त्याही नंतर जाऊन आज एवढी ह्या लोक लोकसंख्येच्या मानानं ट्रॅफिक वाढलेलं आहे की जेणेकरून प्र दोन तासाचा प्रवास तो चार तासावर जातो आणि काहींना अर्जंट असणारी कामं खोळंबली जातात. हा एक या ठिकाणी सर्वात मेजर जो पॉईंट आहे तो म्हणजे पुणा नाशिक रेल्वे व्हायलाच हवी. यावेळी तीन वर्षांमध्ये दादा म्हणले मी आत्ता करतोय, परंतु जर दादा जर तुम्हाला हे जर करता येत नसेल तर मला सांगा की संसदेमध्ये फक्त तुम्ही आत्मदहनाचा इशारा द्या, बस जनता तुमच्या पाठीमागे उभी राहील. तुम्हाला शासकीय अडचणी असतील, केंद्रीय अडचणी असतील, प्रशासकीय अडचणी असतील, पण लोक तुमच्याकडे याच नजरेने पाहतात की आमच्या खासदारांनी केलेली कामं ही मेजर असावीत. ती कामं म्हणजे कुठली, तर पुणा नाशिक रेल्वे, त्याच्यानंतर गेलेला वि विमानतळ तो दादा कसा गेला यामध्ये सर्वसामान्य जनतेला काही कळत नाही. तो तुम्ही एका टी व्ही चॅनलवर मुलाखत देऊन थोडासा विस्तारित म्हणून समजून दिला, परंतु त्याच्याने समाधान होणार नाही. अस्तित्वाची लढाई लढायची असेल तर दादा प्रॅक्टिकल आणि प्रॅक्टिकली आणि प्रेझेंटली त्या ठिकाणी असलं गरजेचं आहे. आमचा खासदार किसनराव बाणखेले पंधरा वर्ष होता. जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न भीषण होता. आजही पाण्याचा प्रश्न या जुन्नर तालुक्यातील माणिकडोह धरणातून फक्त वन टी एम सी पाणी राहिले आणि पुन्हा पाणी सोडलं जात आहे. हा जो कुठं आहे तर आजचा सजग नागरिक आणि सजग विद्यार्थी कौशल्ययुक्त शिक्षणासाठी त्याला या ठिकाणी एम I D C असावीत, त्यांना I T I असाव्यात, त्यांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी स्वतः इंडस्ट्रीज उभ्या कराव्यात, अशी खासदारांकडून जनतेची अपेक्षा असते. म्हणून माझा खासदार आजही परत म्हणतोय की शेतमालाला हवा हमी भाव, तरी तुम्ही परत सांगतायत की मोडला त्यांचा कणा, तरी खासदार साहेब म्हणतात का तुम्ही शेतकरी पुन्हा लढा आणि पुन्हा मला निवडून द्या, तर देतील तुम्हाला साहेब. आमच्या सर्व जनतेच्या तुमच्या का कामाप्रती सदिच्छाच आहे. राहून गेलेले आज दुसरे विरोधक आहेत, अमोल कोल्हे हा अतिशय क्वालिफाईड माणूस आहे, परंतु या ठिकाणी आम्हाला सांगतंय की जनता आज काही अंशी म्हणते की बदल हा हवा, पण हा बदल हा शब्दसुद्धा त्यांच्या तोंडीत काय यावा. म्हणून वळसे साहेबांना आमची मागणी होती की साहेबांनी सुद्धा लढावं. एकाच तालुक्यात दोन प्रतिनिधी असतात अशी गेली पंधरा वर्ष सातत्याने चर्चा होते, पण प्रगतीची आणि प्रचाराची दुर्मा सांभाळताना कुठेतरी तुमच्यावर आक्षेप घेतले जातात. या ठिकाणी जनतेमध्ये जास्त आणि घरामध्ये कमी असावा आणि परिकरसारखा निस्वार्थी आणि टक्केवारीचा खासदार नसावा असं मला निक्षून सांगावंसं वाटतं. तरच या देशाचं सार्वभौमत्व आणि विकास महासत्ता होण्याचं स्वप्न साकार होईल. राहून गेलेली पुढची महत्त्वाची म्हणजे लोकसंख्या जर या भारताची कंट्रोल केली नाही तर सर्व प्रकारच्या रोजगारी बेरोजगारी, जशी शेतकरी आत्महत्या करतात तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी आत्महत्या करतील असं संभाव्य स्वप्न मला पडत नाही. साक्षात्कारात ते पाहायला भेटत आहे. पाच दहा वर्षामध्ये ह्याचा निकाल तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणून अशा स्वरूपाचा खासदार असावा का ज्याचा संपूर्ण जनतेचा कायदा सुव्यवस्था, पाणी, शेतकरी आणि पर्यावरण या सर्वांचा समावेश करून जनतेला न्याय देणारा असा एकमेव खासदार अतिशय प्रामाणिक असावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. यामध्ये अजून मला काही बोलण्यासारखं आहे, पण
तुम्ही या ठिकाणी सांगताय की तुम्ही मार्मिकपणे या प्रश्नाला उत्तर दिलं आहे की खासदार नेमकी कसा असावा, त्याने रोजगार असेल, नागरिक समस्या असतील, हे जे काही नागरिक सर्व प्रश्न उपस्थित झालेला आहे त्याच्यावर योग्य ते त्यांनी लक्ष देऊन ते प्रश्न सोडवले पाहिजे असं तुम्ही या ठिकाणी मार्मिकपणे सांगितलं. आता या ठिकाणी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याविरुद्ध अमोल कोल्हे या ठिकाणी उभे आहेत, तर या दोन्ही उमेदवारांकडे तुम्ही कसं पाहता? अमोल कोल्हे असतील किंवा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडं तुमची भावना कशा पद्धतीची आहे?
तसे पाहिले तर दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहे. एक घरामध्ये पोचला आहे आणि हा घरघरी पंधरा वर्ष पोचला आहे. म्हणजे या ठिकाणी आज फक्त ह्या तीन गोष्टीमुळे दादांना बॅक सीट बॅकचा शब्द येतोय लोकांचा की ही जी स्पर्धा होईल ती अतिशय संघर्ष काटेकी टक्कर हो सकती है, म्हणजे होईल. परंतु मला एक सांगायचं आहे की दाते आपले आणि चणेही आपले आहेत, दोन्ही पण आपल्याचे आहेत. तर दोघांनी मिळून ज्या विकास कामाचा जो पाठपुरावा करील, आता हा नवा चेहऱ्याची खात्री देता येणार नाही, पण तीन वर्षामध्ये दादा जर काम करत असतील तर मला प्रामाणिकपणे दादांच्याच या याला शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. परंतु त्याहीमुळे संपूर्ण पंचायत, जिल्हा परिषद, लोकसभा आणि मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्याशी सर्वांचा सारखा समन्वय असावा. इलेक्शनच्या ठिकाणी इलेक्शन झाली, कोणीतरी दोन्हीपैकी एक निवडून येणार, परंतु तालुक्यांचा विकास हा झालाच पाहिजे. आज हा ग्रीन बेल्ट आहे, या बेल्टमध्ये अनेक समस्या आहेत. ती मेजर समस्या म्हणजे मी सांगितलं, गेलेली राहून गेलेली उड्डाणं, विमान विमानतळ, दुसरा राहून गेलेला बाह्यवळण आणि तिसरा राहून गेलेली रेल्वे, ही जी पूर्तता करेल, जो पूर्त करेल करण्याचा ध्यास घेतलेला आहे, असं दोघांनाही वाटतंय की दोघंही पूर्तता करतील.
नाही, पण हे जे काय प्रश्न तुम्ही सांगताय या प्रश्न गेले इलेक्शनलाही त्यांनी मांडलेले आहेत, ते प्रश्न सोडवा असं खासदारांनी सांगितलेलं आहे.
त्यातल्या
तर या प्रश्नांचा हे अजून सुटलेले त्या प्रमाणात नाही. विमानतळ गेलेलं आहे, हायवे जो काय त्याचं काम पूर्ण झालेलं नाही, बैलगाडाचा प्रश्न त्यांच्यासमोर ठाकलेलाच आहे. तर या प्रश्नांचा फीडबॅक जो काही सेटबॅक आहे तो खासदारांना बसावा असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के बसणार. म्हणून तर आज लोकांच्याकडून जी एक प्रक्रिया येते की सर्वसाधारण मी ज्या ठिकाणी व्यवसाय करतो त्या ठिकाणी येणारा शेतकरी, व्यापारी, आपला शिक्षक, त्या सर्व तळागाळातले माणसं येतात, शेतकरी येतात, म्हातारा बंधू भगिनी येतात आणि सहज चर्चा होते. आपल्या संपूर्ण पारावरच्या चर्चा आहेत, दुकानदारी चर्चा आहेत, टपरीवरच्या चर्चा आहेत की याचा आता सुरुवात झालेली आहे, अजून तो आगे आगे होत आहे क्या. यामध्ये आणखी पंधरा दिवसांनी तुम्हाला क्लिअर पिक्चर भेटेल. यापेक्षाही जनतेच्या मनात दोघांनाही नाकारण्याचं नाही आणि दोघांनाही आकारण्याचं नाही, परंतु प्रश्न असा झाला आहे की दादांना या ठिकाणी ही जी कामं आहेत ही अगदी ही शेवटची पंचवार्षिक दादांनी समजून जर मी केली तर पुढच्या पंचवार्षिकला जर नाही केली तर पुढच्या पंचवार्षिकला मी उभा राहणार नाही, असे जर शब्द दिले तर दादा तुमचा विजय निश्चित आहे.
तर नक्कीच दादांनी प्रश्नांकडं तेवढ्या प्रभावीपणे जर लक्ष दिलं आणि ही पंचवार्षिक शेवटची आहे असं जर पाहिलं तर या ठिकाणी निश्चितच त्या ताकदीने ते काम करतील आणि ते निवडून दिलं असं तुम्हाला वाटतंय. अमोल कोल्हेविषयी तुम्ही सांगितलं की तो नवीन उमेदवार आहे, तर हा नवीन उमेदवार जरी असला तरी तरुणांच्या मनात किंवा घराघरात तो पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक कलाकार आहात, तर कलाकार म्हणून तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मी कलाकार म्हणून आहे, कलाकाराच्या पाठीमागं उभं राहणं आहे. कलाकाराकडं आपल्या माध्यमातून जी कला आहे तो कलाकार जो असतो तो कलाकार म्हणजे काय तर त्याला सर्व प्रकारचं नॅचर असतं, सर्व प्रकारचं अंग असतं, वेदना असतात, स्वतःमध्ये असणाऱ्या कौशल्याचं समाजाभिमुख समाजाला कसं देता येईल, समाजात आपलासा कसा करता येईल, अशा स्वरूपाचं ॲक्टिव्हिटीज त्याला कराव्या लागतात, त्याला कलाकार म्हटलं जातं. सर्व अंगाने सौबहुंगाणी बहुढंगी आणि बहुरंगी असणारा मग तो कलाकार. मग याच कलाकारावर उद्या विश्वास ठेवण्या इतपत आजही आमचा विश्वास प्रामाणिकपणे आहे की कलाकाराची कदर करणार आहे, आम्ही कलाकार आहोत असं म्हणलं तरी चालेल. आणि जनता ही आज कलाकार झाली का तर जनतेला आता समजलं की खरा हिरो कोण आणि खोटा हिरो कोण, म्हणून अमोल कोल्हेंना सुद्धा शुभेच्छा असतील माझ्या.
अमोल कोल्हेंनी अनेक भूमिका साकारलेल्या आहेत, तर ही एक आता राजकारणाच्या भूमिकेत ते जात आहेत, तर ही राजकारणाची भूमिका ते पेलवू शकतील का?
काय नाही, असे कितीतरी आहेत की ज्यांना या ठिकाणी जर त्यांना जर अगदी वाटलंच, हात प्रत्येकाच्या उड आयात केलेला कुठला उमेदवार नाही आहे, हा त्याच्या मानसिकतेने तो तयार झालेला आहे. त्याला त्या फील्डमध्ये जर स्वारस्य असेल तर त्या ठिकाणी त्यांनी जर त्याची चुणूक दाखवली आणि स्वतःचं तन मन धनपणाने लावून जर काम केलं तर तो त्याचा प्रश्न आहे की ज्या जनतेचा मला विश्वास संपादन केल्याशिवाय मी प्र खासदार होऊ शकत नाही, लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही, तर या क कलाकाराला आपल्या शुभेच्छा आहेत. अनेक कलाकार आहेत, परंतु ते कलाकार आज मे मेजॉरिटीनी संसदमध्ये, लोकसभेमध्ये भारताच्या की बरेचसे कलाकार आहेत. मग त्या ठिकाणी आज बरेच कलाकार हिरो हिरोईन आहे, गोविंदापासून तर हेमा मालिनीपासून आत्ता जस्ट आलेली माधव, बरे भरपूर अगदी असे कलाकार आहेत ते फक्त हजेरी लावणारे. त्यानंतर क्रिकेटर्स होते सचिन तेंडुलकर, ह्या मंडळींचा काही या ठिकाणी रोल नाही, मग त्यांनी या ठिकाणी पडू नये.
कोणाला तरी वेल क्वालिफाईड, आणि माझं तर म्हणणं आहे की या संसदमध्ये ज्या त्या क्षेत्रातला जो मंत्री होईल तो त्यातला मास्टर असला पाहिजे आणि त्याच्याकडे ती मास्टर डिग्री असली पाहिजे आणि त्याही पुढे जाऊन त्यालाच फक्त जनतेने चूज केलं पाहिजे. पुढच्या पंचवार्षिकला ऑनलाईन मतदान झालं पाहिजे आणि याच भारताच्या या इलेक्शनला होणारा कोट्या अब्जावधी रुपयाचा खर्च जर वाचला गेला तर त्या खर्चापोटी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि सुशिक्षित बेगार बेका बेकारांच्या कुठंतरी विकासासाठी काहीतरी नवीन केंद्र आणि योजना आखल्या जातील. म्हणून यापुढे ऑनलाईन डिजिटल इंडिया मोदींचा नारा आहे, मग डिजिटल या पद्धतीने की पुढचं इलेक्शन हे या पद्धतीने व्हावं की ज्या परराष्ट्रामध्ये मी सोळा देश फिरून आलेलो आहे त्या देशांमधल्या जर इलेक्शन अशा पद्धतीने होत्या तर माझ्या गरीब देशाला न परवडणाऱ्या खर्चामध्ये आम्ही जसं मुलीचं लग्न कर्ज काढून सण काढून ऋण करतो तसंच हे संसद हे जे खासदार आमदार आहेत आजही जो चालवत आहेत यांना हा कायदा आणावा की जेणेकरून ऑनलाईन इलेक्शन व्हावं, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि खऱ्या अर्थानं भारतामध्ये लोकशाही जर त्यांनी आणायची असेल तर अशा स्वरूपाचे उच्च कोटीचे विचार यांचे असावे आणि त्यांना सद्बुद्धी परमेश्वराने द्यावी आणि पुढची इलेक्शन हा या युवांनी हातात घ्यावी. आम्ही तर आता साठीला पोचलो, बासष्टी झाली, आणखी दोन पाच इलेक्शन पाहिले तर पाहिलं, नाहीतरी आम्हाला या ठिकाणी एक जाता जाता तरी ही इलेक्शन माझ्या दृष्टीनं मला स्वाभिमानाची वाटेल का ऑनलाईन इलेक्शन झाली आणि अब्जावधी रुपये ह्या देशाचे वाचले आणि त्याच्यावरच शेतकऱ्यांच्या सोडा सर्वसामान्य गरीब जनतेच्या. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की माझे मी पाच वर्षापूर्वीच हे काढून ठेवलं होतं की या देशामध्ये समान नागरिक कायदा येण्यासारखी काही हरकत नाही. समान नागरिक कायद्याचा अर्थ असा की those have the qualification, those persons are only appointed that post. यावर जर म्हणलं तर टॅलेंटला जर खरा न्याय द्यायचा असेल तर हे बाजूला ठेवा. ज्यानंतर या देशाचा सार्वमध्ये बऱ्याच जाती प्रकारचा देश आपला आहे, तर या जातीमध्ये मला म्हणायचं आहे की दोन नंतर तिसऱ्या मुलाला कुठलीही शासकीय सुविधा न मिळता फक्त दोनच मुलांना, एक सरकारी आणि एक निमसरकारी अशा स्वरूपाच्या योजना केंद्राने ह्या संसदेने राबवाव्या अशा स्वरूपाचा एक माझा मनोदय आहे. म्हणजे दोन मुद्दे, एक शेतकरी, एक तर दोन नंतर तिसऱ्याला कुठलीही गव्हर्नमेंटची सर्व्हिस नाही, इवन दो मतदानाचा अधिकार नाही. मग जर तुझी इंडस्ट्रीज मोठी असेल आणि तुला तू दहा मुलं असतील तरी हरकत नाही, पण तू दोघांना चान्स, म्हणजे एका घरामध्ये एक माणूस सरकारी कर्मचारी आणि एक निमसरकारी, तिसरा असेल तर त्याला घरी, म्हणजेच ॲटोमॅटिक तुम्हाला कुटुंब नियोजन करता येत नाही, या दृष्टीने कायदा राबवता येत नाही किंवा त्याला कंपल्शन करता येत नाही, परंतु या दोन गोष्टी राबवू शकतात. आणि तिसरी गोष्ट मेरिटप्रमाणे ॲडमिशन, जिचं शिक्षण तिथं त्याचं ॲडमिशन.
नक्कीच तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने ही उत्तरं दिलेलीच आहे. पण सध्या जर पाहिलं तर अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांविषयी तुम्ही सांगितलं, त्याचबरोबर तुम्ही आत्ता जे काही रोजगाराचा विषय आहे त्याच्यावर तुम्ही बोललात. तर हे जे काही इलेक्शन होतं आहे यात आंबेगाव तालुक्यात जर विचार केला तर वळसे पाटलांची भूमिका यात निर्णायक ठरणार आहे. त्याच्यामुळे या वळसे पाटलांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
आता खऱ्या अर्थानं अजितदादांनी जबाबदारी शिरूर मतदारसंघाची घेतलेली आहे. त्यामध्ये क- कालच एक बातमी होती कुठेतरी, त्याच्यामध्ये तुतुमयमय होतो आहे. त्याही पुढे जाऊन वळसे साहेबांसारखा या महाराष्ट्राला अतिशय बुद्धिजीवी, कामसू, अभ्यासक आणि खऱ्या अर्थानं जनताप्रती असणारी विकासाची कामं जी वळसे साहेबांनी अद्याप केलेली आहेत ती करणे होणे नाही. कारखान्याच्या माध्यमातून वळसे साहेबांच्या कार्याची पोचपावती किंवा घोडनदीवर असणारे अनेक के टी व्ही आर्स पंधरा वर्षापूर्वी प्यायला पाणी मंत्रालय नव्हतं. त्याच्यानंतर वळसे साहेबांच्या माध्यमातून झालेल्या <clears throat> काही संस्था असतील, ॲग्रिकल्चर त्यांचं स्कूल असेल, त्याच्यानंतर कारखाना असेल, तर असा लोकप्रतिनिधी निश्चितच आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. वळसे साहेबांचा या इलेक्शनमध्ये निश्चितच सगळ्या पॉझिटिव्ह अप्रोच राहणार. पक्षाची बांधिलकी म्हणून पवारसाहेबांचे पी ए म्हणून काम केलेले वळसे साहेब, त्यांचा जो होरा आहे तर मारायची पण कोणाला लागणार नाही अशी त्यांची एक शैली आहे. म्हणजे अशा स्वरूपाचं वक्तृत्व, व्यक्तिमत्व आणि विकास करण्याचं ध्यास घेतलेला माणूस म्हणून वळसे साहेबांना मी एकच म्हणेन की साहेब, तुम्हालाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं खासदार करावं असं वाटत होतं. ते जनतेची मागणी होती की जे प्रश्न संसदमध्ये जो बोलेल पडेल अशा स्वरूपाचं जर काम जर झालं असतं तर त्याहूनही आम्हाला आनंद झाला असता. हे दोघेही बाजूला राहिले असते, फक्त खासदार म्हणून वळसे साहेब तुम्ही एकदा ही संधी घ्यावी, तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं. आज तुम्ही पासष्ट बासष्टलाच आहेत, परंतु पुढची पंचवार्षिक साहेब तुम्हाला जर लढता आली नसेल तर तुम्ही विधानसभासुद्धा लढू नका, पण खासदारकी एकदा लढा.
नक्कीच तुम्ही खा वळसे पाटलांची भूमिका नक्कीच यात महत्त्वाची आहे आणि तुम्ही या ठिकाणी वळसे पाटलांनी या लोकसभे लोकसभा लढावी अशी तुम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तर या सर्व समस्यांवर बोलत असताना तुम्ही कलाकार म्हणूनही त्या ठिकाणी अमोल कोल्हेंना शुभेच्छा दिलेल्या आहे, दादांनाही तुम्ही त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहे. म्हणजे एक हे पाहत असताना नेमकी तुमचं निर्णायक मत जे काय असणार आहे ते निर्णायक मत लवकर या पुढच्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचबरोबर आत्ता आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर तालुक्यातही अनेक समस्या आहेत किंवा गेल्या पाच वर्षात शासन जे काय होतं त्या सत्ताधारी वर्गाकडनं काही सप जे काही प्रश्न आहे ते सुटल्याचं तुम्हाला वाटतं का? त्यांच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहात का?
तशी पाहिली तर कामगिरी पाहिली तर लोकप्रतिनिधी हे दोन्ही आहेत, आमदार आहेत तालुक्याचा या आणि खासदार म्हणून आढळराव होते. गेली पंधरा वर्षे मी पाहतो आहे.
तर ही जी मंडळी आहेत ही कर्तव्यापेक्षा भावना श्रेष्ठ समतात समजतात आणि सर्वसामान्यांच्या वाड्या वस्त्यापर्यंत जाऊन पोचतात. परंतु खासदारांचं काम काय आहे की वाडी वस्त्यापेक्षा हायवे जे आहेत, इंडस्ट्री जे आहेत, जे मोठे मेजर प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. इथून पुढचा जो युवा आहे तो तुमच्या वाड्या वस्त्याच्या गटाऱ्यां मोऱ्यांबद्दल तुम्हाला कुठलीही शाबासकीची थाप देणार नाही. तुमचं ठळक आणि मेजर काम जर दिसलं तरच तुम्हाला संधी आहे. हा मी सांगण्यापेक्षा ही तुम्हालासुद्धा पडणारी स्वप्न आहेत. आता यापुढे तुम्ही ती जागृतीने ती हाताळाल, कारण आत्ताच हे तिन्ही पॉईंटचे विश्लेषण तुम्हाला द्यावं लागलं, विमानतळ, रेल्वे आणि बाह्यवळण. वेदना होतात साहेब, तुम्हाला प्रश्न नाही. आम्ही काही समजत नाही की का शासकीय कामं अशी सरळ सो सोपी नाही आहेत. बऱ्याचशा त्याच्यामध्ये अनेक विरोधक असतात, थांबवतात. ह्या जनतेला आता सर्वांना माहीत झालं, ऑनलाईन सर्व पद्धती आलेल्या आहेत. आता यापुढे जे होईल ते ऑनलाईननी आणि अशा पद्धतीने होईल का एक गेला तर दुसरा टेंडर घेणारा, लगेच काम होणार. इमिजिएटली पुलाच्या आता अनेक समस्या होत्या तुमच्या, तर त्या समस्यांच्या माध्यमातून तुम्ही जी कामं केली, आज आम्हाला पुन्हा नाशिक हायवे दिसतोय, परंतु तुम्ही काय केलेलं आहे, हत्ती केला पण शेपूटच राहिले, मग तो हत्ती होणार कसा, नुसताच डोराळ दिसतोय असं लोकांना वाटतंय. दुसरी गोष्ट का तुम्ही म्हणताय का तीन वर्षामध्ये तिची तीन वेळा मंजुरी झाली, तीन वेळा सर्वे झाला, चार वेळा झाला, मंजुरी आली. गेल्या पाच दहा वर्षापूर्वी तर सव्वा पंचवीसशे कोटी पंचवीसशे कोटी पंचवीस हजार कोटी राज्य आणि केंद्राची मिळून ती होणार होती. तर या गोष्टींनी जर दादा जर ठोस केली तर अशा स्वरूपाची कामं तुमच्या खासदारकीला शोभतायत आणि तुम्हाला जनता निश्चितच न्याय देईल.
त्यांच्या एकंदरीत त्या कामगिरीवर किंवा जे काही सत्ताधारी सरकार होतं त्याच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहात का?
नाही, ज्या माना ज्या पद्धतीने आम्हाला आनंद व्हायला पाहिजे तो आम्ही आत्ताच तुम्हाला विशद केलेला आहे की राहून गेलेल्या कामाबद्दल आम्ही नाराजच आहोत ना. कारण मी पण पुणा मुंबई पुणा जुन्नरचा प्रवास करत असताना या गोष्टी मला ज्या जाणवतात का ज्यावेळेस मी माझ्या ठिकाणी इशितळी पोचायचं तर मला तिथं जाता येत नाही वेळेत, याहीपेक्षा जाताना आज अनेक लोकांना समस्या होतात. जनता तुमच्या माध्यमातून थोडीशी अनसॅटिस्फाईड आहेतच ना, म्हणजे त्यांना तुमच्याबद्दल समाधान आहे, परंतु जे काम अपूर्ण राहिले त्याच्यामुळे ती नाखुश आहेत. म्हणजे त्या मानानं आपल्याला शंभरपैकी पंच्याहत्तर टक्के मार्क दिली, पंचवीस टक्के तुम्हाला लोकांचा अशा स्वरूपाचा रोष घ्यावाच लागेल. एक छोटीशी कविता सादर करतोय की आजकालच्या स्पर्धेमधल्या युगामध्ये मुलं आपल्या कॉलेज कट्ट्यावर जातात, आपल्या शिक्षणाला पुण्यात मुंबईत जातात आणि त्या ठिकाणी वडील आपल्या शेतात राबराबतो आणि त्या ठिकाणी पैसे पाठवत असतो. त्याला कळतं की आपल्या मुलाचं कुठंतरी वेगळं काम चालू आहे, म्हणून ती एका व्यथेतून वडील बाब वड मुलाला फोन करतात आणि फोनवर बोलतायत, व्यथित होऊन म्हणतायत, अरे मुला ऐकले मी, असेल माझी काही पुंजी राहील का रे तुला, असेल काही माझी पुंजी राहील का रे तुला, आणि स्पर्धेच्या या युगामध्ये पाऊल जपून टाक रे मुला, पाऊल जपून टाक रे मुला. ऐकलंय मी कॉलेज कट्टा बर्गर पिझ्झा, ऐकलंय मी कॉलेज कट्टा बर्गर पिझ्झा, कोका कोलाची आवड म्हणे करे लागली तुला, अशाने शरीर संपदा संपदा राहील का रे मुला. म्हणून म्हणतोय स्पर्धेच्या या युगामध्ये पाऊल जपून टाक रे मुला, पाऊल जपून टाक रे मुला. करशील काही कीर्ती याचं भान असू दे तुला, करशील काही कीर्ती याचं भान असू दे तुला, देश धर्म आणि नाती गोती, आणि शेवटी आईवडिलांच्या चरणी माता असू दे मुला, माता असू दे मुला. म्हणून म्हणतोय स्पर्धेच्या या युगामध्ये पाऊल जपून टाक रे मुला, पाऊल जपून टाक रे मुला. झाले जरी उच्च शिक्षण जरी काही उच्च पदाची नोकरी I P S I एसची नोकरी लागेल का रे तुला, असे स्वप्न पडते का रे तुला, अशी स्वप्न बघून आम्ही मुला पाठवतोय तुला, हा संदेश म्हणून समज. आणि म्हणून म्हणतोय की स्पर्धेच्या ह्या युगामध्ये पाऊल जपून टाक रे मुला, करशील काही कीर्ती याचं भान असू दे तुला, आणि स्पर्धेच्या ह्या युगामध्ये पाऊल जपून टाक रे मुला, पाऊल जपून टाक रे मुला.
नक्कीच जे काही अपूर्ण कामं आहेत, आपण खूप गेलं हत्ती गेलं आणि शेपूट राहिलं, पण हे जे काही शेपूट राहिलेलं आहे त्या कामाचा निश्चितच खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना त्रास होऊ शकतो अशी भावना या ठिकाणी पडवळ सरांनी व्यक्त केलेली आहे. तर नक्कीच या मुलाखतीच्या माध्यमातून आपण सरांशी जो काही संवाद साधला, सरांनी त्याला अधिक मार्मिकपणे उत्तर दिलेले आहेत. त्यांनी कवितेच्या माध्यमातून त्याच्या त्या ठिकाणी शालजोडे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच काही नागरिकांशी, अशाच काही मान्यवरांशी आपण संपर्क संवाद साधणार आहोत आणि त्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नेमकी आपल्या लोकसभेचा जो काही खासदार असणार आहे की ज्यातनं ते देशा देश पातळीवर जाऊन, केंद्र पातळीवर जाऊन आपल्या परिसराचा विकास करणार आहे, तो खासदार नेमकी कसा असावा, त्यांनी नेमकी कशा पद्धतीने आपल्या समस्या सोडवाव्यात, या संदर्भात आपण अनेक नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणीच थांबूयात, पुढच्या भागात भेटूयात. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.